आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्रातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयात आज महत्त्वाची सुनावणी झाली. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सर्व जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच निवडणूक आयोगाला नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ईव्हीएम मशीन उपलब्ध करून द्याव्यात अशाही सूचना दिल्या आहेत. गेल्या काही वर्षापासून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे आता या निवडणुकांना गती मिळणार आहे. न्यायालयानं दिलेल्या माहितीनुसार राज्य आणि सरकार निवडणूक आयोगाला ठराविक वेळेत निवडणूक प्रक्रिया पार पाडावीच लागणार आहे. मे महिन्यात झालेल्या सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र सरकारला चार महिन्यात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांची संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. त्याशिवाय जर ते शक्य नसेल तर वेळ वाढवून घेण्यासाठी आमच्याकडे यावं लागेल असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं. त्यावर निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी सुरू झाली आहे. अनेक महापालिकांमधील प्रभाग रचना जारी करण्यात आली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यानंतर आज राज्य आयोगानं सुप्रीम कोर्टात अर्ज दाखल करत आम्हाला जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत वाढवून द्यावी असा अर्ज राज्य निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात केला होता. त्या अर्जावर आज सुनावणी पार पडली. सुनावणी दरम्यान न्यायालयानं आयोगाला सप्टेंबरपासून जानेवारीपर्यंत एवढा मोठा अवधी का हवा अशी विचारणा केली. यावर ईव्हीएम मशीनची उपलब्धता नसणे, आगामी काळातील सण उत्सव, विद्यार्थ्यांच्या परीक्षा आणि कर्मचाऱ्यांची कमतरता अशी कारणं आयोगाच्या वतीनं देण्यात आली आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.